मूल दिनांक सहा दररोज एकवीसशे रुपयांचा ऑक्सिजन आपण घेतो. ऐंशी वर्षांचे आयुष्य जगल्यास सहा कोटी तेरा लाख वीस हजार रुपयांचे ऑक्सिजन आपण घेणार. विजेप्रमाणे मीटर लागले नाही, अन्यथा हा ऑक्सिजन आपल्याला महागात पडला असता. त्यामुळे आयुष्यात आपण किमान वीस हजार रुपयांची झाडे तरी लावायला हवी. झाडे लावण्याचा संकल्प हेच राष्ट्रीय पर्यावरण संमेलनाचे उद्दिष्ट होय. त्यासाठी पर्यावरण रक्षणाचे कार्य स्वतःपासून सुरू करावे, असे आवाहन माजी मंत्री आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी केले. येथील माननीय कन्नमवार सभागृहात राष्ट्रीय पर्यावरण संमेलनाचे आयोजन करण्यात आले. त्यावेळी आमदार सुधीर मुनगंटीवार बोलत होते. याप्रसंगी राष्ट्रीय सदस्य सुयोग धस, ज्येष्ठ सिने अभिनेते जयराज नायर, कोकण विभागाचे ब्रँड अम्बेसिडर विकास महंते, भाजप महासचिव डॉक्टर मंगेश गुलवाडे, नंदकिशोर रणदिवे, नम्रता ठेमसकर, दीपक भावर, सचिन वाघ, आसिया रिझवी, सोमनाथ कुताळ, रवींद्र पोटे, सुरेश चोपणे, डॉक्टर अभिलाषा गावतुरे, तेजस्विनी नागोसे यांची उपस्थिती होती. डॉक्टर प्रीती तोटावार यांच्या जंगलातील शिलदार या पुस्तकाचे प्रकाशनही यावेळी आमदार मुनगंटीवार यांच्या हस्ते झाले.
प्रदूषणामध्ये असे शेकडो लोक आहेत की जे ज्यांना आपण म्हणतो की घरचं खाऊन लष्कराच्या भाकरी भाजतात, जे घरावर तुळशीपत्र नव्हे तर तुळशीची कुंडी ठेवायला तयार आहे, असे कार्यकर्ते अजूनही सुदैवाने या समाजामध्ये आहेत. अशा सर्व पर्यावरण सज्जन शक्तींना एकत्र केलं पाहिजे. यांनी एकच फक्त फक्त संमेलन घेऊन थांबता कामा नये, तर वर्षभराचा टार्गेट निश्चित करून त्यामध्ये गेलं पाहिजे. या विभागाचा आमदार म्हणून निश्चितपणे मी तुमच्या सोबत आहे. मी तर गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड केला ग्रीन भारत मातेचा. मला असं वाटतं की आज भारत आणि या भारताकडे जग पाहते आहे. जे पुस्तक मी नव्याण्णव आणि तेहतीस कलमी केलं, मला आनंद आहे की जगामध्ये पोलंडमध्ये जेव्हा परिषद झाली तेव्हा माझ्या पुस्तकाचा विचार जगातल्या देशांनी केला की पर्यावरणामध्ये आपण काय काम केलं पाहिजे. जेव्हा तेलंगणामधल्या पीसीसीएफ हॉफ येऊन माझ्याकडून पुस्तक घेऊन जातात तेव्हा मला आनंद होतो. जेव्हा आशियामधल्या सर्व देशांची आसाममध्ये आर एफ ओची परिषद झाली आणि त्याचा उद्घाटक देशातल्या कोणत्याही राज्याचा मुख्यमंत्री नव्हता, तर वनमंत्री म्हणून मी गुवाहाटीला जाऊन मी जेव्हा त्याचं उद्घाटन केलं आणि आशियातले आर एफ ओ आले तेव्हा माझ्या भूमिकेला सर्वांनी समर्थन दिलं. आता तर आपण इंटरनॅशनल परिषद घेतोय, पण मी तुम्हाला आवाहन करतोय की तुम्ही या, संकल्प करा, एकमेकाला आपण सहकार्य करू. सूरज ना बन पाए तो दीपक बनके चलता चल. कोणी सांगितलं आपण छोटे आहोत? मी मनात विचार केला, हो आपला जन्म कदाचित दिल्लीला झाला नसेल, आपला जन्म मुंबईला झाला नसेल म्हणून आपण मागे आहोत, नाही.
चंद्रपूर वाघाची भूमी आहे. या भूमीतून देशामध्ये जर आपण अयोध्येच्या राम मंदिराला काष्ट पाठवू शकतो, संसद भवनाचा प्रत्येक दरवाजा आपण आपल्या मतदारसंघातून करू शकतो. आणि एवढंच नव्हे, आता देशाच्या पंतप्रधानाचं कार्यालय पीएमओ हाऊस सुद्धा त्याचं सर्व फर्निचर आपण करू शकतो. पंतप्रधान महोदयांची खुर्ची ही बल्लारशाह विधानसभेतून जाणार आहे. ठीक आहे, माझी खुर्ची काढून घेतली ती गोष्ट अलग आहे, पण ती खुर्ची ही जर आपण आपल्या भागातून करू शकतो तर इथं असणाऱ्यांना माझं आव्हान आहे, हम काही कम नाही आहे, पुढाकार घ्या. मी तर मनातही ठरवलं आहे, मी डॉक्टर चिन्मय पंडित.